तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा नवीन व्लॉगमध्ये. तर आज मी आलो आहोत खांडवल जांभुळपाडा गावात गौरी गणपतीच्या दर्शनासाठी. तर तुम्हा तर तुम्हाला गावाचा भक्तिमय वातावरण, सुंदर सजावट आणि उत्साह या व्लॉगमध्ये घेऊन येत आहेत. तर चला, तर गाईज आपण पोचलेलो आहोत, पाहू शकता.
नमस्कार साहेब.
गाईज डेकोरेशन बघू शकता तुम्ही. तर गाईज आमची आरती झालेली आहेत आणि सर्वप्रथम तुम्हाला यांची ओळख करून देतो. अं, मामा आहेत माझे, अं, गुरुमामा, विकास मामा. ऐकरा आहे.
हाय.
आमचा चिन्मय मला पाणी घेऊन आलेला आहे. ऐकर आहे.
मामा इथंच राहणार आहे.
राव ना वस्तीला किती दिवस? दहा दिवस चालेल की. चिन्मय टाली दे. नाही दिली. गाईज आता आम्ही निघणार आहोत दर्शनासाठी उंबार्डे गाव आणि कोनगाव. तर गाईज आता आम्ही आहोत डीबी चौकामध्ये, इथून हार आणि केली घेत आहेत. तर गाईज आम्ही पोचलेलो आहोत उंबार्डे गावामध्ये. तर तुम्हाला गणपती बाप्पाचं दर्शन करवतो आता. आम्ही पोचलेलो आहोत आता घरी. गाईज पाहुणे आलेले आहेत कवाडवरून, ऐकर आहे नाही सोनालेवरून, नाही यावे आलेत धामणगाववरून. हे आमची त्रिशाबाई, ऐकर आहे.
तर गाईज, आता आरती झालेली आहे, फोटोशूट चालू आहे. नाहीला नाचायचं आहे, पण यावी काही नाचून देत नाही. ब आमची पिसाळली नाही, यावी इथून शो बघता.
बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी गणपती चालले चैन पडेना. एक दोन तीन चार. गौरी माते की, गौरी माते की.
आता नाचायला येत आहेत सिनिका.
गणपती बाप्पा
मोरया. काही आता मूर्ती खाली उतरलेली आहेत, नारळ फोडता.
गौरी माते की.
आमचा गुरुमामा पाया पडत आहे. काहीच एक फॅमिली फोटो घेत आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती गौरी माते की
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. तर गाईस, देव पूर्ण घरात फिरून झालेले आहेत. तर गाईस, देव बसवलेले आहेत गाडीत आणि गौरी गुरुमामाने खांद्यावर घेतलेला आहे, डोक्यावर. तर गाईज, आता आम्ही चाललो आहोत गणपती आणि गौरी विसर्जनाला. आता आम्ही जात आहेत, नदीवरती जाणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो, खूप एन्जॉय आहे.
तर गाईज, आपल्याला आपले मित्र भेटलेले आहेत, साहिल पारधी आणि ओमकार ली. आहे करा आहे.
विकाचं काम काढले.
किती हरवले?
साडेतीन हजार. चार चार जिंकले, काम काढले विकाचा.
तर गाईज, आता तुम्हाला इथून लाईननुसार सर्वांचे गणपती दाखवतो मी. तर गाईज, इथे सुद्धा एक गणपती आहे, तुम्हाला दाखवतो. दोन मिनिटं थांबा. आहे करा आहे आहे करा आहे. तर गाईज गाईज पाहू शकता, हत्तीवर विराजमान आहेत. तर गाईज, भाऊ पाहू शकता, माझे सरपंच श्याम पारधी. गाईज, पाहू शकता मूर्ती, अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे. तर गाईज, अर्धे गणपती गाडीमध्ये आहेत आणि अर्धे इकडे डोक्यावरती घेतलेले आहेत, तुम्हाला दाखवतो.
विकास मा
गणपती बाप्पा
मोरया मोरया. हा बोल.
गणपती गेला गावाला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गौरी माते की जय.
तर गाईज, आपण पोचलेलो आहोत विसर्जनाच्या ठिकाणी. आता आरती होईल, पूर्ण गावाची एकच आरती होईल. तर तुम्हाला दाखवतो.
मंगल मूर्ती गौरी माते की.
या पोरीला पण घ्या.
या साईडला पोरी.
गौरी माते के. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गौरी माते के.
ह्यो आमचा गुरुमामा चिन्मय आणि कियान. तर मंडळी, आज आपण पाहिले गौरी गणपतीचे दर्शन खांडवल जांभुळपाडा गावातील आणि खरंच गावची भक्ती आणि संस्कृती खूप छान अनुभवायला मिळाली. आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.